नमस्कार हळवे साहेब.
हा, नमस्कार काका. श्री Swami Samarth.
आले बोला.
हा, आईना बोलायचं तर बोलू देतात, मी नंतर बोलतो.
हो चालेल चालेल. हा बोल आई, बोल.
हा हा.
बोला.
हा.
बोल बोल बोल.
मी पंचमहाभूताबद्दल आज सांगितलं, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, हे याच्यामुळे सगळं पृथ्वीचं सगळं जे क्रम आहे ना, नित्यक्रम आहे तो त्याच्यामुळे चालतो चालतो.
आई. हो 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 हो
हे परमेश्वराचं सगळं कर्तृत्व आहे बरं काय. हे पृथ्वी चालवण्याचं हे सगळे पंचमहा अगदी अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणे सगळं चालत असतं बरं का.
हो हो. सगळी व्यवस्था बरोबर आहे. अगदी अगदी खरं आहे.
तसं तसं मनुष्याचं जीवन सुद्धा तसंच चाललं पाहिजे, त्याच्याकरता मनुष्य निर्माण झाला.
अगदी. हो, म्हणजे निर्मितीचा उद्देश सुद्धा परमेश्वराच्या व्यवस्थेप्रमाणे त्याचं आचरण असावं आणि परमेश्वराचं जे प्रयोजन आहे पूर्ण सगळ्या ब्रह्मांडाच्या निर्मितीचं, तर ते प्रयोजन परिपूर्ण करण्याकरता म्हणून या ह्याचं विनियोग झाला पाहिजे.
हा, आचरण असावं. हा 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 हा. पण
त्या मनुष्य शरीराचा विनियोग त्याच्याकरता झाला पाहिजे. त्यांनी तो आदर्श घ्यावा की हे जे काही एकापेक्षा एक श्रेष्ठ दाखवलेलं आहे, तर ते प्रत्येक त्याची श्रेष्ठता काय आहे, कशी आहे, हे समजून घेऊन त्यांनी मनुष्याने त्या प्रत्येकाचा विनियोग करावा आणि ब्रह्मतत्वाचं आकलन करावं.
बरोबर. हा
कारण याच्यामध्ये शेवटी काय माहिती का, तुम्हाला त्या ज्ञानस्वरूपामध्ये जायचंय, तुमचा अज्ञानाचा ऱ्हास करायचा आहे.
हा हा
आपण मागच्या वेळेस म्हटलं की हा व्यतिरेकाचा भाग आहे आणि हा व्यतिरेक म्हणजे काय की एकेका गोष्टीमध्ये हे अंतिम आहे असं नाही, त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ काही आहे हे समजून घेणं ही त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हा. बरोबर.
आणि म्हणून ती ब्रह्मतत्व त्याच्यामध्ये काय पहिलेपासून म्हटलेलं आहे की अन्न ब्रह्म आहे, त्याच्यानंतर जल आहे, अग्नी ब्रह्म आहे, असं जे सांगितलं म्हणजे एकानंतर एक जे श्रेष्ठ तत्व आहे ते श्रेष्ठ तत्व जे आहे त्याचं श्रेष्ठत्व कशात आहे, तर ते त्याच्यामध्ये असलेल्या चैतन्य ब्रह्माच्या कारणाने ते श्रेष्ठ आहे.
अगदी. हो. हा, हो.
म्हणून त्याला त्याच्यामध्ये ते श्रेष्ठ पाहत राहावं आणि ते अंतिम श्रेष्ठ आहे असं समजू नये. म्हणून नारदाचा वारंवार प्रश्न आहे का हेच अंतिम श्रेष्ठ आहे का, त्याच्यावर पुन्हा एकदा सनत कुमार म्हणतात की नाही नाही, हे अजून काही अन्य श्रेष्ठ आहे, पण ते अंतिम सांगत नाहीत.
हो ना.
याचं कारण असं आहे की मनुष्य जो आहे ना तो सुद्धा या स्थूलामध्येच गुंतलेला आहे.
बरोबर आहे.
त्याचं जीवन सुद्धा कसं की त्याला असं वाटतं की बाबा चांगलं खायला मिळालं पाहिजे, मग हे अंतिम आहे. पण तू अरे नुसतं अन्न खाऊ नको, थोडं पाणी पण पी. मग हा पाणी पिल्यानंतर आता तृप्ती झाली, पाणी पिल्यानंतर तृप्ती झाल्यानंतर हेच अंतिम आहे का?
बरोबर. <chuckles>
म्हणजे असं जे प्रत्येक वेळेला त्याला असं वाटतं की ह्याच्यात तृप्ती आहे. माणसाचं जीवन जरी आपण पाहिलं ना तर त्याची तृप्ती तो हुडकत असतो, पण खरी तृप्ती आणि खरा आनंद आणि खरं चैतन्य कुठे आहे हे सांगण्याचा प्रयत्न आहे पूर्ण. आणि म्हणून ते स्थूलापासून सूक्ष्माकडे जातो आणि शेवटी अंतिम सूक्ष्म काय तत्व आहे हे शेवटी आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोतच. तर असा हा प्रयत्न आहे पूर्ण.
हा, ठीक आहे ना.
श्री स्वामी.
Shri Swami Samarth.
हा, नमस्कार काका.
नमस्कार, बोला हळवे काका, बोला.
हा, याच्यामध्ये एक फक्त थोडस जाणवलं असं की त्यांनी अग्नी आणि वायू हे एकत्र केलेत.
हा, बरोबर.
खरं वायू हा व्यापक आहे जास्ती अग्नीपेक्षा ना?
हो, निश्चितच व्यापक आहे. पण वायूचं जे काही संचलन होतं, वायूमध्ये जी क्रिया घडते, वायू हे क्रियाप्रधान आहे. वायू प्राणाला सुद्धा वायूच म्हटलेलं आहे. पण या क्रियेमध्ये जे बल निर्माण होतं ना, जे बल आहे, तर ती ऊर्जा आपण म्हणू, ही जी ऊर्जा शक्ती, तर ही शक्तीचं मूळ स्रोत जे आहे ना ते अग्नी आहे.
हो हो हो. हो. शक्ती, शक्ती. हो, बरोबर आहे.
त्या अग्नीशिवाय त्याच्यामध्ये शक्तीचा हेच होणार नाही, निर्मितीच होणार नाही. आता मनुष्य आपण जेव्हा जिवंत असं म्हणतो की नाही की प्राण आहे, प्राण म्हणजेच क्रियाप्रधान असलेली गोष्ट, प्राण म्हणजेच वायू.
हो, बरोबर. हो हो. हम्म
पण त्या वायूला तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या माणसाचं अंग अजून तप्त आहे, ते अजून थंड झालेलं नाही.
हम्म. हो हो, बरोबर.
तर म्हणजे आपण त्या प्राणवायूचं आपण कन्फर्मेशन कशात करतो आपण, की त्या अग्नी त्याच्यात अग्नी आहे.
हो हो. तापमानात करतो. हा, तापमानात करतो. हा.
हा, मनात करतो.
हो. उष्णतेत करतो त्याचं. हा, त्याचं.
हा, ऊर्जेची ओळख त्या अग्नीतून आहे आणि ऊर्जेची, हा, आणि ऊर्जेची प्रत्यक्ष ज्याला आपण कृती म्हणू किंवा त्याचं ऍप्लिकेशन म्हणू, तर ते ऍप्लिकेशन वायूमध्ये आहे.
हं. अच्छा, मग. हा
हा, म्हणून काय माहितीये का, वायू आणि अग्नी या दोघांना त्यांनी एकत्र केलं इथे, आणि मग त्याचं शेवटी कारण सांगितलं की ते कारण आकाश आहे म्हणून सांगितलं.
हा. हं
हा,
हं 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 हं. आणखीन एक शंका होती काका, की आपल्या शैव दर्शनामध्ये अंतःकरण आणि बहिःकरण असे दोन शब्द आलेले आहेत.
आलं लक्षात? हा, विचारा.
तर अंतःकरणामध्ये अंतःकरण चातुष्टय, सूक्ष्म देह आणि कारणदेह हे घ्यायचे का?
हो, बरोबर आहे. नाही, अंतःकरण हे सूक्ष्म देहातच असतं, मग कारण देहात नसतंच अंतःकरण.
हा
अंतःकरण म्हणजे सूक्ष्म देहाचा भाग आहे.
हा
सूक्ष्म देहामध्येच अंतःकरण आणि बहिःकरण असे दोन विभाग आहेत.
हा
अंतःकरण म्हणजे
हा हा. अच्छा.
अंतःकरण चातुष्टय, मन, बुद्धी, चित्त.
चतुष्टय, चित्त, अहंकार.
हा, मन आणि जो जो म्हणजे अंतःकरण काय म्हणजे जे अंतस्थ म्हणजे मधल्या बाजूला ज्याचं क्रिया होते, ज्याचे बाहेरच्या बाजूशी ज्याचा संबंध नसतो, म्हणून त्याला अंतःकरण म्हटलेलं आहे.
हं. हा
आणि बहिःकरण का म्हटलंय की पंच ज्ञानेंद्रिय आणि पंचकर्मेंद्रिय हे बाहेर जे विषय आहेत, शब्द, स्पर्श, रूप, रसगंध, या बाहेरच्या ब्रह्मांडातल्या विषयाला ते धारण करण्याकरता म्हणून इंद्रियाची अनिवार्यता आहे, म्हणून त्याला बहिःकरण म्हटलंय.
हा. पंचकर्मेंद्रिय. हा हा. बहिःकरण, बहिःकरण आहे ते.
जे बाहेरच्या दिशेने काम करतात ते बहिःकरण आहे, आणि जे अंतरंगामध्ये काम करतात ते अंतःकरण आहे.
हो हो. अंतःकरण. धन्यवाद काका, नमस्कार.
आलं.
तुमचे prabodhan ऐकून आता सगळीकडे बघण्याची दृष्टीच बदलली.
आणि हेच महत्वाचं आहे फार, खूप छान आहे अगदी.
हो, आणि वेगवेगळ्या माणसांमध्ये सुंदरता, कौशल्य, हुशारी जे काही दिसतं ना, ते सगळं ब्रह्मतत्वामुळेच आहे आणि त्याचंच सौंदर्य आहे, त्याचीच तेज आहे, हे लक्षात येतं असं.
खूप महत्वाचं आहे. म्हणजे हा निष्कर्ष तुमचा खूप महत्वाचा आहे. कारण की जोपर्यंत माणसाला हे कळत नाही ना, तोपर्यंत तो काय करतो की त्या व्यक्तीलाच महत्व देतो आणि त्या व्यक्तीला अतिमहत्व दिल्यामुळे होतं असं की त्या व्यक्तीमध्ये जे कार्य करणारा जो परमात्मा आहे, जे ब्रह्मतत्व आहे, त्या ब्रह्मतत्वाकडे त्याचं दुर्लक्ष होतं.
हां. हं.
तर ते होऊ नये आणि प्रत्येक माणसामध्ये जे चैतन्य आहे, जो प्राण आहे, तर तो प्राण म्हणजेच तो परमात्मा आहे, हे समजणं आवश्यक आहे.
हो, हो. हो, हो. श्री.
चला, खूप छान. Shri Swami Samarth. खूप दिवसांनी तुम्ही उपयोग.
आजचं pravachan ऐकता ऐकता मी एकदम लहानपणाकडे गेलो. आता लहानपण का मला आठवलं ते सांगतो.
बर बर बर. हा.
कारण पूर्वीची माणसं किंवा आता तुमच्या मातोश्री खूप वाचतात, त्यांचं पठण आहे, स्मरण आहे, सगळं चिंतनही आहे. पण साधारणपणे आजी वगैरे अशी जी सगळी मंडळी होती,
हो हो हो.
तर ती सगळी आधी काय म्हणायचे की आधी पोटोबा मग विठोबा.
बरोबर आहे.
कारण अन्नाशिवाय बल नाही आणि बल असल्याशिवाय तुम्हाला कुठलाही बोध, श्रवण, सेवा, ज्ञान होणार नाही.
हो हो. अगदी अगदी खरं आहे.
म्हणजे दिसत नाहीये काका काही तुम्ही?
नाही, नाही, ते दिसतंय मला, कुणीतरी बोलताय मध्येच त्याचा आवाज.
हा, मध्ये झाला, बरोबर.
काय?
तर त्या बलाशिवाय बोध, श्रवण, सेवा किंवा ज्ञान होणार नाही. किंवा आपल्या गजानन महाराजांच्या पोथीमध्ये सुद्धा असं स्पष्टपणे म्हणलंय की हे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि तुम्ही त्या पूर्ण ब्रह्माचा नाश करू नका, म्हणजे त्याचा अवेर अपमान करू नका.
हा हा. अगदी. करू नका. हा, बरोबर.
त्याचबरोबर आपण सुद्धा पूर्वपार परंपरेनुसार अतिशय सोपं सहज हे उपनिषदातलं ज्ञान आपल्या कानीकपाळी सांगितलं जात असे.
हो
परंपरा म्हणून त्या मोठ्यांच्या धाकाने की वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुगाचे, जीवन करी जीवितवा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरण भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म. याच्यामध्ये ही जी सगळी पंचमहाभूतांचा जो सगळा आविष्कार आहे, त्या सगळ्यांचा आविष्काराची थोडक्यामध्ये महती या एका साध्या श्लोकांमधनं आपल्या खरं म्हणजे लहानपणापासून सांगितली जाते.
हो.
हेच तत्व उपनिषदामध्ये जरा विस्तृत प्रमाणामध्ये सांगितलेलं मला आता दिसलं.
बरोबर.
म्हणजे पूर्वीपासून या सगळ्या गोष्टी आपल्या खरं म्हणजे कानावर पडत होत्या, पण त्या गोष्टींचा सखोल अर्थ आपल्या जीवनाशी, या पंचमहाभूतांशी कसा निगडीत आहे ते हे आजच्या प्रवचनातून जास्त मला उकलून आलं.
हो.
कारण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे एकमेकापेक्षा कसे श्रेष्ठ आहेत आणि एकमेकाशी कसे संलग्न आहेत याचा सगळा आज उलगडा केलेला आहे.
बरोबर.
पाण्याच्या बद्दल तुम्ही म्हणलात की अन्न, बल, पाणी म्हणजे हे एखाद एक जरी असलं तर पाणीचा तर निम्मा भाग आपल्या शरीरातला पाण्यानेच व्यापलेला आहे.
बरं.
कारण पाणी जर शरीरात म्हणजे व्यवस्थित पर्सेंटेजमध्ये नसेल तर मसल काम करत नाही, मग तो निर्जीव होतो, थकतो, बलहीन होतो.
अगदी आहे.
त्याचबरोबर वायूचंही तुम्ही महत्व तेवढंच सांगितलं की अग्निसगट वायू जर आपण धारण केला नाही, प्राण धारण केला नाही आणि आपलं शरीर गार लागायला लागलं तर याची प्राणशक्ती कमी झाली, हा दुर्बल झाला, अशा पद्धतीने आपल्या समोर येतं. त्याचं हे इतकं विस्तृत सहजपणे उपनिषदाच्या अर्थानुसारचं जे अर्थगर्भ विवरण आहे ते तुम्ही केलं आणि फार चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आणि ध्यान, विज्ञान, बल, अन्न, पाणी, तेज, वायू, आकाश ही खरं म्हणजे पंचमहाभूत जी सगळी बाहेर दिसतात ती सगळी आपल्या शरीरातच आहेत. आणि प्रत्येकाची जर आपण उपासना केली तर त्या त्यानुसार तुम्हाला दिगंत कीर्ती आहे म्हणा, तुमची सर्वच ठिकाणी मत आहे, म्हणजे आकाशासारखं प्रकाशित होणं हा जो तुम्ही भाग म्हणला तोही त्याच्यामध्ये अनुभव येतो.
हो.
आणि आपल्या नित्यनैमित्तिक घडून येणाऱ्या पूजेमध्ये सुद्धा आपण कलशाची पूजा करतो, वरुणदेवतेची पूजा करतो, पृथ्वी म्हणून सत्यनारायण असेल किंवा याच्या असेल तर ह्याच्यातनं धनधान्याची पूजा करतो. आणि ही सगळी निर्माण होणारी सगळ्या गोष्टी म्हणजे जीवापासून फार सूक्ष्म वनस्पतीपर्यंत हे सगळी आकाशाकडे म्हणजे ब्रह्मतत्वाकडे बघत असतात. आणि आपण याच तत्वांना जाणून त्या ब्रह्मतत्वाचं स्मरण करावं आपल्या मनामध्ये. ती ती धारणा त्या त्या तत्वाची जर तुम्ही केली तर ते त्या त्या तत्वापासून मिळणारं जे फळ आहे ते तुम्हाला मिळणार आणि तुम्ही त्या ब्रह्मतत्वाकडे जाण्याचा स्वतःचा मार्ग सुगम करून घ्याल. इतकं सोपं पण सहजपणे तुम्ही याच्यामधनं सांगितलेलं आहे. Shri Swami Samarth.
<laughs> Shri Swami Samarth. उत्तम, छान.
Shri Swami Samarth.
स्वामी, रश्मी, हा बोला.
हा.
ऐकलं का पूर्ण pravachan? हा,
हो, ऐकलं ऐकलं ऐकलं.
छान, उत्तम.
आपण म्हणजे जे सूक्ष्म म्हणजे एक एक फॉलो करत होतो, म्हणजे अन्नापेक्षा हे श्रेष्ठ, हे श्रेष्ठ करता करता शेवटी परत आपण म्हणजे अन्नापर्यंत आलो होतो.
हा हा हा.
अन्नानंतर आकाश तत्व आलं आता.
हो हो, बरोबर आहे.
अग्नी म्हणजे आपल्या शरीरात पण अग्नीनेच सुरू होतं आपलं शरीर पण म्हणजे.
शरीराला स्थूल शरीर जे आहे ना, दृश्यमान शरीर, याला अन्नमय कोश म्हणतात.
हम्म.
ते अन्नाने बनलेलं आहे. पण जसं जसं त्याच्यातून स्थूलातून सूक्ष्माकडे जातो ना, ते स्थूल सुद्धा कोणत्या सूक्ष्म तत्वाने बनलेलं आहे, तर ह्याचा जर आपण विचार केला तर स्थूल दिसायला जरी ते आपल्याला पंचमहाभूतात्मक दिसत जरी असलं तरी त्याच्या आधाराला मन, बुद्धी, चित्त आहे, त्याच्या आधाराला इच्छा आहेत.
हा. हम्म हम्म.
तर इच्छेमुळेच त्याचं जीवन सुरू झालेलं आहे, इच्छेमुळे जन्म झाला.
अशा तृप्त करण्याकरताच पुन्हा एकदा पुनर्जन्म घ्यावा लागतो.
हं, हं.
तर हे जे एकापेक्षा एक सूक्ष्म तत्व आपल्या देहामध्ये आहे आणि ते देहाच्या बाहेरही आहे, तर त्याचं आपल्याला जर आकलन झालं तर दिशा आपल्याला मिळेल, अन्यथा आपण एकाच गोष्टीमध्ये अडून पडू. म्हणजे आता काही वेळेला जे खूप लोकांना चांगलं अन्न खावंसं वाटतं की नाही, तर ती जर इच्छा जर आयुष्यभर राहिली तर त्याच्यामध्ये प्रगती होणारच नाही ना.
हां.
कारण तो फक्त म्हणजे कशाकरता जगतो, तर खाण्याकरता जगतो.
हं.
उत्तम उत्तम खाण्याकरता तू काय कशाकरता, मग तुझा आयुष्याचा उद्देश काय, तर चांगलं खूप छान खायचं आणि झोपायचं, एवढाच फक्त जर उद्देश असेल तर तो त्या पृथ्वी तत्वाचा अन्नातच फक्त अडून राहील. तर त्याने त्या पुढे जाणं आवश्यक आहे. म्हणून जे हुशार आणि सत्पुरुष असतात तर त्यांचं अन्नसुद्धा ग्रहण अतिशय कमी असतं आणि त्याच्यामुळे त्यांना आवड नावड अशी नसते. जे थोडं मिळालं तरी त्यात ते तृप्त होतात. आणि ज्यांना फक्त त्या चवीची आवड असते, भोगाची आवड असते, तर ते कधीही तृप्त होत नाहीत. तर ते म्हणतात पुन्हा भूक लागली की पुन्हा खाणार मी, मला सकाळचं असेल तरी रात्री पुन्हा मला हेच करून वाढ, कारण मला खूप आवडलंय.
हं.
तर ते आवड नावड जी आहे ना, त्याच्यामध्ये तो गुंतण्याचा विषय आहे. म्हणून तिथे रागद्वेष याला म्हटलेलं आहे की आवड असणे किंवा त्याची घृणा करणे हे दोन्ही जे त्याज्य आहे. तर आपल्याला हे केव्हा शक्य आहे, तर त्या अन्नामध्ये जर आपण ब्रह्मतत्वाला पाहिलं तरच हे शक्य आहे.
हां.
आवड नावड ठेवणार नाही ना, कारण आपण काय म्हणतो, हे आवडलं नाही ते नाही आवडलं, पण ते सुद्धा ब्रह्मतत्वानेच भरलं नाही, हेही ब्रह्मतत्वानेच भरलंय. हे ज्या दिवशी आपल्याला कळेल त्या दिवशी आपली आवड नावड संपून जाईल, आपले सगळे विकार संपतील आणि मग सगळ्या प्रत्येक वस्तू मात्रामध्ये ते ब्रह्मतत्व कसं आहे हे आपल्याला कळायला लागेल. तर ही ज्ञानाची असली पाहिजे.
बरोबर. हं, हं.
हा,
Shri Swami Samarth. <chuckles> Shri Swami Samarth. Camera चालू होईना, काय झालंय माहित नाही.
काही हरकत नाही, काय तुमचा आवाज आला मला.
हो, आजचं pravachan खूपच छान झालं.
हा,
म्हणजे आपण त्या दिवशी जे बघितलं मोदींना, आपण सर्वांनी म्हणजे त्यांचाही चेहरा पुंज दिसत होता, ते का दिसला हे आज खरं म्हणजे कळलं तुमच्या <unintelligible> की खरोखरच जलाचंही महत्व किती आहे आणि आपल्या शरीरच पंचमहाभूतांनी तयार झालेलं असल्यामुळे की त्या प्रत्येक महत्व किती आहे आपल्या जीवनाशी निगडीत, हे म्हणजे छान वाटलं.
हो, हा, हा, हो, खरंय खरंय. हा, बरोबर आहे, अगदी खरं आहे. नाही, खरंच आहे ते, कारण ते त्या रामलल्लाशी इतके एकरूप झाले होते की तिथे अन्नाचा अभाव त्यांना काही जाणवला नाही, अशी गोष्ट.
हा.
आणि त्या सगळं चैतन्य त्या ब्रह्मतत्वातूनच येतं ना, तर त्या ब्रह्मतत्वाशी जर तुम्ही एकरूप व्हाल तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा अभाव वाटणार नाही. हे त्याचं हे उदाहरण होतं ते, असं आहे.
बरोबर.
छान, चला उत्तम आशीर्वाद आहे.
मग ब्रह्मतत्वाचं खूपच महत्व, म्हणजे ते कशा कशात आहे <chuckles> हे खरंच समजून आलं.
हा, हे समज
म्हणजे फार छान वाटलं आजचं pravachan, फारच सुंदर होतं.
खूप आनंद आहे, आनंद आहे. महाराजांची कृपा आहे. बोला बोला, तुम्ही पाठवलेला श्लोक अन्नात भवती भूतानि.
सहज आठवला म्हणून लिहून ठेवला, बाकी काही नाही.
नाही, छान छान. नाही, आहेच आहे. म्हणजे ते ब्रह्म पूर्ण जी ब्रह्मदेवानी ही ब्रह्मांडामध्ये होणारी जी काही क्रिया असते त्यामध्ये प्रत्येकाने हे यज्ञकर्म करावं म्हणून सांगितलेलं आहे ते.
हम्म. हम्म.
आणि यज्ञकर्म हे सर्वांनी मिळून करायचं असतं, हे काही एका व्यक्तीचं किंवा एका देवाचं काम नाही आहे.
हो.
तर ते सगळ्यांनी मिळून केल्या म्हणजे या ब्रह्मांडाची व्यवस्था ही अतिउत्तम आणि परमेश्वराच्या योजनेप्रमाणे होते.
नाही. हम्म.
आणि तिथे ते भगवद्गीता सुद्धा हेच सांगते की अन्न जे निर्माण होतं ते अन्न पर्जन्यामुळे होतं. पर्जन्य कशामुळे निर्माण होतं तर ते यज्ञकर्मामुळे होतं.
हम्म.
आणि यज्ञकर्म जे आहे ते आपल्या कर्माने होतं. म्हणून आपल्या कर्मामध्ये प्रत्येकाने सचोटीने आपला स्वधर्माचरण करावं, म्हणजे आपोआपच तो स्वधर्माचरण करणं हाच यज्ञ आहे. आणि त्याच यज्ञामध्ये हे पर्जन्यरूपी हा संभव निर्माण होतो आणि ते पर्जन्य हेच त्या ब्रह्मतत्वाचा आविष्कार आहे.
हम्म.
आणि अंततः पर्जन्यानेच अन्न निर्माण होतं आणि अन्नातूनच पुन्हा ब्रह्मतत्व प्राप्त होतं. असं त्या ब्रह्मतत्वाचा मोठा प्रवास आहे. पण सगळीकडे ते एकमेव ब्रह्मतत्व सर्वत्र सर्वव्याप्त आहे. आणि त्याचा संबंध तुम्हाला जर आणायचा असेल तर तिथे कर्म हे महत्वाचं आहे. कर्माशिवाय ते असंभव आहे. तुम्हाला स्वधर्माचं आचरण केलं तरच तुमची आत्मधारणा होईल आणि आत्मधारणा झाली तरच भगवत भक्ती होईल. तर असा संदेश भगवद्गीतेमध्ये अतिशय उत्तम दिलेला आहे आणि तुम्ही त्याचं स्मरण करून दिलं, खूप छान केलं.
हम्म.
आनंद आहे.
धन्यवाद. Shri Swami Samarth.
Maharaj Shri Swami Samarth आशीर्वाद
जय जय स्वामी.
मी अटेंड करत होतो, पण खूप काही शिकण्यासारखं आहे की स्वामी हळूहळू आपल्याला कुठल्याही नॉलेजवर अडकून राहण्यासाठी he doesn't ask us to stop there.
आहे.
कारण आपल्याला वाटतं हो असं ध्यान झालं की everything is known and all that, पण ध्यानापेक्षाही वरचं स्थान समाधीचं आहे, स्ट्रेंथ will. तर असं चुकीची धारणा असते आणि आपल्याला वाटतं की नाही सर्व पैसे वगैरे मिळाले, I mean, ज्ञान.
आता सर्व काही मिळालं असं वाटतं आपल्याला, पण सर्व काही काय आहे हे माहीत नसल्यामुळे आपल्याला तिथेच आपण थांबून जातो. तर तो थांबू नका, पुढे पुढे चालत राहा, पुढे पुढे चालत राहा.
करेक्ट. करेक्ट.
अंततः तुम्ही परमेश्वराची ज्यावेळेस एकरूप व्हाल तेव्हा काय श्रेष्ठ आहे विचारणारे तुम्ही राहणार पण नाही.
बरोबर, बरोबर.
काय श्रेष्ठ आहे हा जो विचारतो ना मनुष्य, तर तो कुठेतरी अलीकडच्या भागात आहे म्हणून तो काय श्रेष्ठ आहे विचारतो.
पण जेव्हा ते नारद ज्यावेळेस नारायण नारायण म्हणून जेव्हा ते नारायणाशी एकरूप होतात तेव्हा त्यांना हा प्रश्न त्यांचा सुटतो, म्हणजे निर्माणच होत नाही तो प्रश्न.
हां.
कारण ज्याच्यातून तो ज्या ज्या समाधान ज्याच्यामध्ये आहे त्या समाधानाशी एकरूप झाल्यानंतर प्रश्नाची किंवा शंका निर्माण होण्याचा विषय राहत नाही.
हं.
म्हणून त्या परमेश्वराशी एकरूप होईपर्यंत हे प्रश्न तुमचे चालतच राहतील. याच्यापेक्षा श्रेष्ठ काय आहे, याच्यापेक्षा श्रेष्ठ काय आहे.
हं.
परंतु जेव्हा श्रेष्ठ तत्वाशी एकरूप झाल्यानंतर तो विचारणारा तो राहतच नाही, तर तो स्वतःच ब्रह्मस्वरूप होऊन जातो.
करेक्ट.
हा.
पण काका, इथे that means the main ingredient is that hunger, the जिज्ञासा असलंच पाहिजे. कारण प्रपंचामध्ये तर आपल्याला असतेच की ती हंगर की आपल्याला पुढे पुढे जायचंय.
हो, म्हणजे जिज्ञासा
पण इथे
नाही, जिज्ञासाशिवाय शक्य नाही मिळणं. म्हणजे आता तो ब्रह्मजिज्ञासा हे ब्रह्मतत्वाचं ज्यावेळेस विवेचन करायला सुरू केलं व्यास ऋषींनी, त्यावेळेस त्यांचं पहिलं जे सूत्र आहे ना ब्रह्मसूत्रातलं, त्या पहिलं सूत्रच असं म्हणलं की अथा तो ब्रह्मजिज्ञासा, आता ब्रह्मतत्व काय आहे याची जिज्ञासा आपण करू, आपण त्याची परिपूर्ती करू.
हं. हं. हां.
म्हणून अथा तो ब्रह्मजिज्ञासा. नारद मुनी सुद्धा जेव्हा भक्तिसूत्र लिहितात तो अथा तो म्हणजे भक्तीच्या संदर्भात की ते ज्याची भक्ती करायची आहे त्याच्याबद्दल आपण वर्णन करू की भक्ती काय आहे नेमकी.
हां.
मग ती गोपीची जी आहे ती भक्ती आहे आणि अजून भक्ती कशी आहे ह्याचं ते एकानंतर एक लक्षण सांगतात.
हं. हं.
पण त्याचं मुळातून जो पहिला शब्द वापरलाय, दोन्ही सूत्र वाङ्मयामध्ये पहिला सूत्र नेहमीच हे जिज्ञासा या शब्दाने सुरू केलेलं आहे की जिज्ञासा निर्माण झाल्यावरच तुम्हाला ज्ञान मिळेल आणि ज्ञान झाल्यावरच तुम्ही ब्रह्मस्वरूप व्हाल आणि ब्रह्मस्वरूप झाल्यावरच तुम्ही भगवत स्वरूप व्हाल.
हं. हं. ओके. हं, हं. हं. हं.
त्यामुळे मूळ जे बीज आहे त्या जीवात्म्याचं हे जिज्ञासा आहे.
हं. हं.
तेव्हा जिज्ञासा ही असलीच पाहिजे, पण ती कुठपर्यंत असली पाहिजे? ती परिपूर्ण होईपर्यंत. आणि परिपूर्ण झाल्यानंतर तुम्ही आणि जिज्ञासा दोन्ही संपेल, फक्त राहील तो फक्त परमात्मा.
पर्यंत. करेक्ट. हां. Correct, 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 correct.
कळालं ना?
पण हां, this is म्हणजे प्रपंचामध्ये पण हेच आपण अप्लाय करतो मोस्ट ऑफ the time. की आपण पुढे पुढे कसं कसं जाऊ.
हो.
पण इथे अध्यात्मामध्ये पण तीच ॲटिट्यूड गरजेची आहे ती कळली आहे.
आणि इथे पुढे आणि मागे हा विषय नाहीये, जिथे आहे तिथेच समजून घ्या हा विषय.
<chuckles> Correct, correct, correct.
आम्ही संसारामध्ये काय म्हणतो, पुढे पुढे जाऊ, पुढे पुढे जाऊ, आणि नंतर नंतर नेमकं कुठे आलो हे कळत नाही आपल्याला.
Correct.
पुढे गेलो का मागे गेलो हे कळतच नाही.
Correct. कळत नाही. करेक्ट. बरोबर. इथे प्रत्येक प्रत्येक स्टेशनवर त्यांचं संपूर्ण विस्तार सांगितलाय. आता प्रपंचामध्ये एक घर झालं, मग दुसरं हे एवढं प्रॉपर्टी वगैरे तिकडेच अडकून जातो आपण.
हा.
पण इथे स्वामी पुश करतायत की त्याचं पण लिमिटेशन आहे आणि I mean त्याच्या पुढे पण आपल्याला जायचंय वगैरे. तर that is a म्हणून ह्या त्यासाठीच गुरु पाहिजे काका, कारण we can very well get easily काहीतरी क्रिया वगैरे केलं, काहीतरी ध्यान साधना केलं, can easily achieve anything.
म्हणजे हां.
पण त्याच्या पुढे
हो ना, म्हणजे पुढचं आता सुदर्शन क्रिया झाली तर व्हायब्रेशन्स मिळाले, पण वेदर व्हायब्रेशन is ultimate हा प्रश्न विचारायला पाहिजे ना. ती जिज्ञासा निर्माण झाली.
करेक्ट.
ते आता लोक खूप अशा समूहाने साधना करतात आणि मग तो समूह संपला, कार्यक्रम संपला की मग आपसात भांडतात ना, मग पुन्हा भांडण करतात ते.
करेक्ट.
भांडण का करता? कारण साधनेची वेळ संपलेली आहे आता, आता भांडायची वेळ सुरू झाली. काय म्हणजे त्यांचे विकार जात नाहीत, त्यामुळे विकारापासून त्यांची मुक्ती कशी व्हावी हाच विषय चालू आहे सध्या.
बरोबर, बरोबर.
तर त्याच्यावर हा चला, खूप छान.
पण this also, कारण माझा तोच डाऊट होता की काकांचं संडे लेक्चर 11 ते 12 एव्हरीथिंग नॉर्मल, बट नंतर आपण खाली का घसरतो and all that, it is because of this.
हा. हा.
कारण ती जिज्ञासा आपण सोडून देतो, म्हणजे ओके परत आपल्या we go back to our old ways, पण तसं नाहीये. We have continuously की या मोमेंटमध्ये पण काय शिकता येईल, how do you make it better, तर ते इथे स्वामी शिकवतायत आपल्याला.
हा, हा. अगदी खरं आहे, खरं आहे. अगदी खरं आहे. हं? आणि ती स्थिती नक्कीच निर्माण होईल. आशीर्वाद आहे खूप.
जी, स्वामी समर्थ.
स्वामी स्वामी. बोला माधुरी, बोला माधुरी, माधुरी बोला.
Yes. Shri Swami Samarth, साष्टांग दंडवत काका.
Shri Swami. हो, खूप आशीर्वाद.
आणि हा खूप छान होतं.
हं, बोला.
अयम आत्मा ब्रह्म.
हा. हा.
खरा ब्रह्म ब्रह्म कशात आहे? तर इच्छा, विषय आणि विकार ह्यांच्या मागे जीव हा धावत असतो आणि त्याला माहितीच नाहीये खरी तृप्ती कुठं आहे.
हा. बरोबर.
आणि त्या इच्छा किती पूर्ण करू दे, विषयांच्या मागे राहू दे, विकार तर संपतच नाही.
हो.
त्यामुळे जे सात्विक धारणा आहे, सात्विक अन्न, सात्विक दान, सात्विक धृती, जसं 17व्या आणि 18व्या शतकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलंय, तर हे जसं जसं सत्व वाढत जाईल तसं जी मी ब्रह्म आहे ह्याची परिचित आपण होऊ, त्याला त्याची प्रचिती येईल, तसं तसं ते आपण तृप्त होऊ, जास्त तृप्त होऊ.
हो. बरोबर. बरोबर. हं.
म्हणजे विकारांचा अंत आणि ब्रह्माचा उदय.
हां.
आणि मी ब्रह्म आहे ह्या स्थितीला जितका जास्त वेळ आणि त्या जीवाला ते आता जिज्ञासेत सतत राहून त्याच्या अनुसंधानात राहणं तेवढंच गरजेचं आहे.
हाच त्याच्यात हाच भाग आहे.
तेवढं.
अखंड नाम साधना सुद्धा ही अखंड अनुसंधानाचाच भाग आहे आणि अखंड अनुसंधान झाली तरच एकरूपता आहे.
हो.
उन लोग का 11 to 12 live चलता है। उसका रिपोर्ट सब नॉर्मली आ रहा था, लास्ट तक समझा नहीं क्या इश्यूज था, बट हो गया क्लियर।
इश्यू जो है वो आपको आपकी परीक्षा लेनी थी और कुछ नहीं है.
हाँ, मुझे भी वही लग रहा है, सबका परीक्षा था उसका, बहुत बहुत टफ परीक्षा था।
आप कितने विचलित होते हैं और कितना धैर्य रहता है, इसकी परीक्षा थी वो, समझे?
हाँ। हाँ, वो तो है।
तो अभी इस आगे ऐसी कोई भी घटना घटी तो उसमें यही समझना कि स्वामी हमारी परीक्षा ले रहे हैं.
हाँ, ठीक है।
जो कोई भी चीज स्थिर नहीं है, सब अस्थिर है. एक स्थिर तत्व जो है सिर्फ स्वामी है.
हम्म।
बस दूसरे उससे इसके अतिरिक्त तो कोई स्थिर नहीं है, सब अस्थिरता है।
हम्म,
तो हमको अस्थिरता को सिर्फ देखना है, उसके साथ बहना नहीं है, समझे नहीं?
ठीक है, ठीक है.
उसको देख शांति से एकदम स्वामी का नाम लेते हुए उसको देखना है।
हम्म.
कोई चीज जो है ना, कोई रहती नहीं ना, कोई अशांति भी नहीं रहती, शांति भी नहीं रहती, तो दोनों का भी क्या विचार करना है।
हाँ.
तो इसके लिए जो है हम के साथ में, स्वामी के साथ में रहे तो सब अनुभव मिलता है, लेकिन हम लोग विचलित नहीं होते।
तो हम्म.
मुख्य बात जो है ना, विचलित नहीं होना, ये उसमें सेंट्रल पॉइंट है।
हाँ, तो
सेंट्रल पॉइंट ध्यान में रखो। सेंट्रल कुछ भी होने तो विक्षेपित नहीं होना है, विचलित नहीं होना है, शांति से स्वामी के साथ में ही बैठना है बस।
यस यस.
इतना अगर हो गया तो सब कुछ मिल गया, परिक्रमा पूरी हो गई।
ठीक है.
अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय।